वराडे तालुका कराड येथील घटनेचा तपास पोलिसांनी केला असून खळबळजनक माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. अनैतिक संबंधातून आईनं प्रियकरासोबत मुलाच्या हत्येचा कट रचल्याचं उघडकीस आलं असून चौघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. दरम्यान स्थानिकांनी पोलिसांना वेळेत दिलेली माहिती व तळबीड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी दाखवलेली तत्परता यामुळे मुलाचा जीव वाचला आहे. एकोणतीस जानेवारी रोजी वराडे गावच्या हद्दीत दगडाने ठेचून युवकाचा खून करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले व तळबीड पोलिसांनी तपासाची चक्री फिरवली. तांत्रिक तपासावरून पुणे येथील तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता संशयित आरोपी जयेंद्र गोरख जावळे वय चाळीस राहणार पुणे याचे व जखमीची आई हिचे अनैतिक संबंध होते. तिचे माहेर शिवडे तालुका कराड असून त्या ठिकाणीच ती तिच्या मुलांसह राहण्यास आहे. यातील जखमी हा व्यसनाधीन होऊन त्रास देत होता. या कारणावरून यातील संशयित जयेंद्र जावळे याने त्याच्या दोन साथीदारांसमवेत प्रशांत शेडगे या जीवे मारण्याचा कट रचला असल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान या घटनेचा उलगडा करण्यात तळबीड पोलिसांना चोवीस तासाच्या आत यश आलं असून पोलिसांनी जखमी युवकाच्या संशयित आईसह अन्य तिघांना जेरबंद केलं आहे. या घटनेच्या अनुषंगानं माहिती देताना पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर म्हणाले.
पुण्यामध्ये अ, परवा दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला आपल्या तळबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हायवे नजीक अ, एका सागवानच्या जंगलामध्ये एक बॉडी मिळाली होती, ज्याच्यामध्ये जखमी अवस्थेत एक इसम पडला होता. त्याच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आला होता. बॉडी अनआयडेंटिफाईड होती. आपण त्या व्यक्तीस तळबीड पोलीस स्टेशनचे प्रभारी भोसले साहेब यांनी तत्काळ वैद्यकीय मदत दिली. माननीय पोलीस अधीक्षक Sameer Shaikh sir, additional S P Kadokar madam यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, सर्व पथक बनवले, तीन पथक बनवले. बापकर साहेब कराड शहरचे डी बी आणि अ, इतर सर्व अधिकारी यांनी त्यामध्ये कष्ट घेतले. त्या सर्वप्रथम त्या जखमीला आपण कृष्णा हॉस्पिटल येथे स्थिर करण्यात आलं आणि त्यानंतर पूर्णपणे तांत्रिक तपास होता. अनोळखी इसमाची ओळख पटवून आपण पथकं बाबरसाहेब आणि इतर टीम पुण्याला रवाना झाले. त्याच्यामध्ये आपण तीन आरोपींना पुण्यातून ताब्यात घेतलं आणि विशेष बाब म्हणजे या जखमी जो इसम होता त्याची आई जी होती ती याच्यामध्ये कटात सहभागी होती आणि त्या आईने तिचे काही एक्स्ट्रा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स होते ते मुलाला माहीत पडल्यामुळे त्याच्यापासून लपवण्यासाठी आणि त्याला काटा दूर करण्यासाठी त्याच्यातला मुख्य आरोपी जो आहे जयेंद्र जावळे याच्यासोबत मिळून हा कट रचलेला आहे. एकूण चार आरोपी आहेत. हे चारही आरोपी आपण चोवीस तासामध्ये तळबीड टीम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कराड यांच्या टीमने ताब्यात घेतलेले आहे.